ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
भाऊ, आज मनोज जरांगेंच्या सगळ्या मागण्या ज्या आहेत त्या राज्य सरकारनं मान्य केलेल्या आहेत. मराठा समाजाचा विजय झाला असं वाटतं. तुम्ही आज आनंदोत्सव साजरा केला, पेढे वाटलेले आहे.
एक लक्षात ठेवा, खऱ्या अर्थाने ही मागणी 70 वर्षापूर्वीच पूर्ण व्हायला पाहिजे होती. एखादा घटनाक्रम जर आपण बघितला तर सातत्यानं मराठा समाजाने रस्त्यावरती येऊन आंदोलन करायचं आणि आपल्या मूळ हक्कासाठी भांडण करायचं. एक माणूस कोणतरी तयार होतो सर्वसाधारण कुटुंबातला आणि ज्याच्या पाठीशी अख्ख्या महाराष्ट्रातील मराठा समाज रस्त्यावरती उतरतो, याच्या पाठीमागचं कारण देखील आपण समजून घेतलं पाहिजे. कारण की शैक्षणिकदृष्ट्या होणारा त्यांच्यावरती जो अन्याय या मुलांवरती, शेवटी प्रत्येकाला असं वाटत असतं की माझ्या शिक्षणामध्ये कुठल्याही अडथळे निर्माण होऊ नये, ही भावना प्रत्येक विद्यार्थ्याची असते. आणि विद्यार्थ्यांना मला तर असं वाटतं की त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा याच्या या निर्णयामुळे मिळाली असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि मराठा समाजाचं कुणबीचं त्यांनी जो सर्टिफिकेट देण्याचा जो संकल्प केलेला आहे आणि तो खऱ्या अर्थानं योग्य आहे. त्यांनी तर सांगितलं की सगळे सोयऱ्यांना देखील हे आपण सर्टिफिकेट दिलं पाहिजे, फक्त ॲप्लिकेशन तुम्ही करा आणि तो न्याय महाराष्ट्र शासन तुम्हाला देईल. परंतु साधारण 56 लाख लोकांना आत्तापर्यंत या ठिकाणी कुणबीचं सर्टिफिकेट मिळतं याचा आनंद निश्चितपणे या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सगळ्यांना असायला हवा. अनेक म्हणजे मराठा समाजाचे अनेक नेते राज्यकारभार पाहत होते या महाराष्ट्रामध्ये, परंतु अजूनपर्यंत हा निर्णय होऊ शकला नाही. या महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, लक्षात घ्या. परंतु या राज्य शासनानं या महायुतीमध्ये हा निर्णय झाला हे आमचं सगळ्यांचं भाग्य आहे. म्हणजे आदरणीय आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या तिघांनी एकत्रित येऊन या संपूर्ण निर्णयाला कायदेशीर कसा बसेल, कशा पद्धतीने याच्यावरती कुठले चॅलेंज होणार नाही या दृष्टिकोनातून हा निर्णय, कारण की हा निर्णय घेत असताना सगळ्यांना बरोबर घेऊन, कायदे तज्ज्ञांना बरोबर घेऊन व्हायला पाहिजे होता, त्यामुळे हा थोडासा वेळ जात होता. आणि हा वेळ गेल्यानंतर आज खऱ्या अर्थानं त्याला योग्य न्याय मिळाला आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एक सर्वसाधारण कुटुंब, शेतकरी कुटुंबातला हा माणूस, त्यांनी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन केलेलं आहे आणि समाज एका माणसाच्या पाठीशी कसा उभा राहतो हे देखील एक वेगळं चित्र या महाराष्ट्रामध्ये पाहायला देशाला मिळालेले आहे. त्यामुळे मराठा समाजाच्या जेवढे आंदोलक याच्यामध्ये होते त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण एकी हेच बळ हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि खूप चांगला निर्णय ह्या महाराष्ट्राच्या राजकीय जीवनामध्ये, सामाजिक जीवनामध्ये आणि मराठा समाजानं कुणावरही अन्याय न करता, म्हणजे ओबीसीला कुठेही धक्का न लावता या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे. आणि ह्या निर्णयाला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम राज्य शासन या ठिकाणी करतंय. मी राज्य शासनाचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, तसंच जरांगे पाटलाचं देखील अभिनंदन.
Yes, thank you.